विचार करा, हँडल बेंड झालाय म्हणजे काही ना काहीतरी बाईक जोरातच ठोकून गेलाय तो. तर एवढ्या रुपयाचं तर आपलं नुकसान सध्या झालेलं आहे. आता गाडीमध्ये अजून कुठला इश्यू आलेला आहे ते पण जाऊन आपण बघायला बघायचं आपल्याला. काल तर आपल्या गाडीचं काम झालं नाही, कारण की आपल्याला हँडल चेंज करायचं आहे. तर त्यांच्याकडे हँडल अवेलेबल नव्हता, तर त्यांनी बाकी ठिकाणी पण ट्राय केलं. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश जाधव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय FitYaatree. तर मित्रांनो, माझं नशीबच असं आहे की मला माहीत नाही, कारण की जेव्हा पण मी माझ्या गाडीला जास्त जपतो ना तेव्हा त्या त्यासोबत काही ना काही होतच. तर आपण जी नवीन एक्स्ट्रीम घेतलेली आहे त्याचा व्हिडिओ पण आपण बनवलेला आहे. तर त्यासोबत त्यासोबत पण एक किस्सा झालेला आहे. तर सुयश पण आहे आपल्यासोबत. माझा भाऊ तीन दिवस आधी कामोठ्यात गाडी घेऊन गेलता, एका हॉटेलला बसलेला त्यांच्या फ्रेंडसोबत. तर बाहेर गाडी उभी असताना कोणतरी एक घेऊन बाईक ठोकून गेलाय गाडीला. गाडीचा तुम्हाला दाखवतो, गाडीमध्ये आता इश्यू, गाडीचा नाही हँडल पण बेंड केलाय. आपण जे नकल गार्ड वगैरे लावलेलं, प्लस कॅमेरा होल्डर पण होता जो आपण लावलेला नवीन, तो पण तुट तुटून पडलाय. आता तो घावलाच नाही भावाला, नकल गार्ड पण पूर्ण तोडलाय. त्यांनी अशी ठोकले की अक्षरशः हँडल बेंड झाला. तर तुम्हाला डबल स्टँड लावतो गाडी, समजत असेल. त्यात जो आपला फुट रेस्ट आहे तो पण आतमध्ये बेंड झालेला आहे. बघा, तुम्ही दोन्ही साईडला बघू शकता. या साईडनं लेफ्ट साईडचा वाकलेला आहे, त्याने अक्षरशः लेफ्ट साईडने येऊन ठोकून गेलाय. आता तिथं कॅमेरा वगैरे पण नाहीये, नाहीतर मी चेक केलं असतं, कंप्लेंट पण केली असतं, पण कंप्लेंट करून पण उपयोग नाही. जेव्हा गाडी ठोकून गेलाय, जर आपण तिथं लाईव्ह प्रेझेंट असतो तर त्या टायमिंगला काहीतरी करता आलं असतं, पण आपण तिथं नव्हतोच, भाऊ नव्हता. तर तो जो कोण होता ज्यांनी गाडी ठोकून गेलाय तो त्याच्यावर आपण काय ॲक्शन पण घेऊ नाही शकत आता, कारण की बराच टाइम पण झालाय. तर आता मी चाललोय कामोठ्यामध्ये. कामोठ्यामध्ये एक सर्व्हिस सेंटर आहे हिरोचं, तर तिथं जाऊन त्यांना गाडी दाखवतो. गाडीमध्ये अजून काय काय इश्यू, मला थोडा हँडलचा पण इश्यू वाटते, थोडासा व्हायब्रेशन वाढलेलं आहे, कोन सेटचा इश्यू आलेला असू शकतो, कारण की विचार करा हँडल बेंड झालाय म्हणजे काही ना काहीतरी बाईक जोरातच ठोकून गेलाय तो. अक्षरशः एवढं स्ट्रॉंग हँडल पण बेंड होतंय म्हणजे. तर मग आता जाऊन त्यात काय काय इश्यू आहे ते पण चेक करायचं. आता इन्शुरन्स तर गाडीचा आहे, पण आता कसं होतं, आता जर छोटी अमाऊंट असेल तर मी विचार करेन ते आपण पे करूनच गाडीचं काम करून घेऊ, नाहीतर जर थोडंफार जास्त बजेट जातंय तर मग त्याला आपण इन्शुरन्समध्ये क्लेम करायचं बघूया. तर आता तर पहिले मी कामोठ्यात घेऊन जातोय गाडी. तर नशीब तरी आपलं तरी बघायला गेलं ना, नक्कल गार्ड एक से आपण सेवन फिफ्टीचा घेतलेला, मोबाईल जो गोप्रोचा होल्डर होता तो एट फिफ्टीला घेतलेला. तर एवढ्या रुपयाचं तर आपलं नुकसानचं सध्या झालेलं आहे. पण आता यासोबत हे लावायचं तर आता ला नंतर तर आपण लावूच. प्लस आता गाडीमध्ये अजून कुठला इश्यू आलेला आहे ते पण जाऊन आपण बघायला बघायचं आपल्याला, मग तेव्हा जाऊन कळेल अजून काय काय इश्यू आलाय. तर एक काम करतो आता, तर मी पहिले जातो कामोठ्यात, तिथं जाऊन पण तुम्हाला सांगतो गाडीमध्ये काय इश्यू आलाय. तर आपण जाऊन चला पटकन निघूया कामोठ्यामध्ये. मित्रांनो मी तर आलो आता कामोठ्यामध्ये. कामोठे म्हणजे हिरोचं शोरूम आहे. आता मेकॅनिकला सांगितलं चेक करायला, तर ते चेक करतील गाडीमध्ये अजून काही इश्यू येतोय का नाही. तर मित्रांनो हा प्रॉब्लेम आहे ना जो गाडीचा, मी डॉमिना असताना पण फेस केलेला आहे. कारण की मी डॉमिनाला स्वतः मी कमीत कमी तीन वेळा नकल गाडी चेंज केलेला आहे. दोनदा तर ते दोनदा सेम जे येऊन तोडून गेले ते, प्लस एकदा तर त्याला भावाकडून पडले होते त्यामुळे ते तुटलं गेलं. आणि त्यासाठी त्या डॉमिनाला त्यानंतर मी लिव्हर गार्ड लावलं. लिव्हर गार्ड पण कोण येऊन शॉपच्या समोरनं तोडून गेलं. त्यामुळे त्यानंतर मग कसं होतं, आपण एवढं गाडीला जपतो आणि खरंच मी माझ्या गाडींना ना एवढं जीवापाड जपतो, जेवढं मी डॉमिनाला पण जपायचो तेवढंच मी आता एक्स्ट्रीमला पण जपतोय. अक्षरशः त्या दिवशी ज्या गाडीची हालत बघितली ना, माझ्या डोळ्यात पाणी आलं, तर खोटं नाही बोलत, पण मला नाही आवडत. एक तर मी कधीच कोणाला वाईट बोलत नाही, पण साला ज्यांनी पण ती गाडी ठोकून गेलाय ना एक्स्ट्रीम माझी, भाई त्यासोबत लय काय काय होईल त्याच्या गाडीसोबत. खरंच की लय जपतो बाबा, जीवापाड जपतो मी माझ्या गाड्यांना ना. मी कोणाचं वाईट बघत नाही, साला माझ्या गाडीसोबत का होतं असं काय माहित नाही. आणि ठीक आहे, बघूया आता. वो नहीं, ये नकल गाड़ी भी निकाल दो अभी इसका.
निकाल दो.
हाँ निकाल दो, निकाल दो, नए पे मत लगाओ, नए में डायरेक्ट वो चेंज कर देंगे. अब ये वन साइड तो मिलेगा नहीं. देखो कौन साइड का भी थोड़ा लग रहा है क्योंकि जब ब्रेक मार रहे हैं ना आगे का थोड़ा सा हिल रहा है. बाकी हैंडल तो देखो. आता गाडीचा एकदा ते ड्राईव्ह करतायत, एकदा चेक करतील काय इश्यू वाटतोय अजून. आणि त्यांना थोडा फायरिंगचा पण इश्यू वाट, मला पण जसं वाटलं त्यांना पण वाटतं, कारण की कसं जो सायलेन्सरचा नट आहे तो पण थोडा लूज झाला असल्यामुळे पण आवाज तसा येऊ शकतो इंजिन नंतर. बघूया आता चेक करतायत ते, एक राऊंड मारायला गेलेत गाडीचा, काय आता नवीन काय इश्यू येतोय का नाही बघूया. कारण की हँडल तर नवीनच चेंज करायला लागेल बोलले ते. बाकी जे फुटरेस्टचं बेंड झालं त्याला आपण एक तर हीट करून किंवा असं पाण्याने वगैरे थोडं सरळ करायला ट्राय करून नवीन चेंज लावायची गरज नाही बोलले ते. पण जर सगळं ट्राय करू नाही ट्राय करून काय होत नसेल तर मग आपल्याला ऑप्शन आहे की चेंज करा. बघूया आता कसं काय. आणि थोडंसं वन साईड वगैरे जात असेल गाडी बोलले ते, त्यामुळं पण इश्यू येत असेल तर ते पण बघू, चेक करू. नाही तर ते मशीन म्हणले काय मला पण कळलं नाही, बघूया.
क्या बोल रहे?
आउट नहीं है ये इसकी आउट जो मैं बोल रहा था ना, आउट नहीं, वन साइड पे नहीं जा रही है।
किसमें? हम्म हम्म ओके.
ये हैंडल चेंज करना पड़ेगा और ये भी चेंज ही करना पड़ेगा क्योंकि हिल भी रहा है ना, ये भी चेंज करना पड़ेगा।
ओके.
और इसका कौन सेट रहता है ना, वो सेटिंग करके हो गया तो ठीक है, कौन सेट चेंज करना पड़ेगा।
हम्म
ये आवाज़ बंद हो जाएगा, ब्रेक दबाने पे आ रहा है
जो हाँ, कट कट भी आवाज आ रहा है वो.
वो बंद हो जाएगा, ठीक है।
हम्म, इसका चांस ही नहीं है ना चेंज?
नहीं, वो भी डाल,
डालना ही पड़ेगा. क्या जाएगा फिर कौन सेट का? फिर सेटिंग करना या नहीं तो चेंज करना, दोनों में से एक.
हाँ सेटिंग करके देखता हूँ, नहीं तो चेंज कर दूंगा, ठीक है। जो भी कॉस्ट रहेगा आपको कॉल करके बताता हूँ पहले, ठीक है। पूछ
हँडल कितीपर्यंत बोला? आठशे का?
कॉस्टिंग आहे ना, कॉस्टिंग देतो तुम्हाला.
हाँ,
त्याच्यानंतर आपण डिसाईड करूया की क्लेमला जायचं का नाही जायचं.
ओके. कब तक बताओगे मुझे?
एक घंटे में बता दूँ।
एक घंटे में ना? ठीक है. आज रेडी हो सकता है गाड़ी?
हाँ।
हो जाएगा ना? चलो, मुझे कॉल कर दो वैसे, मैं आता हूँ. गाड़ी इधर रखे हो ना? ठीक, चलो. तो आता गाडीमध्ये तर त्यांनी सांगितलं, मी जे कॉन्सेटचा पण इश्यू बोललो, ब्रेक मारताना थोडासा कटकट आवाज येतोय, तर अं, ते बोलले अगर ते सेटिंग करून होतंय तर अं, त्या नवीन टाकायची गरज नाही आहे. आणि हँडल तर आपल्या नवीन टाकायच्याच आहे. आणि अं, बाकी तर वन साईड गाडी जात नाही, त्यामुळे ते अजून काही एक्स्ट्रा त्यात खर्च वाढला नाही आहे. फुटरेस्टचं पण जे स्टँड आहे ते बोलतात चेंज करायला लागेल, की थोडंसं लूज पण झालं आहे, हलतं पण आहे, हे बघ हलतं पण आहे, त्यामुळं ते बोलतात चेंज करूया. बघूया आता. माझा थोडासा विचार चालू आहे ते चेंज नाही करायचं, पहिलं कोटेशन घेतो त्यांच्याकडून किती कॉस्ट जाते, त्याच्यानंतर मग डिसाईड करेन की आपल्याला फुटरेस्ट चेंज करायचं आहे का नाही. त्याच्याने मी आता घरी चाललो आहे रिटर्न, आणि ते आपल्याला एका तासात सांगते, त्यामुळे इथं थांबून तर काही उपयोग नाही. बाकीचे घरी जाऊन मी कामं करतो, अजून सेंटरवर पण जायचं आहे. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलो कामोठ्यामध्ये आणि अं, काल तर आपल्या गाडीचं काम झालं नाही, कारण की आपल्याला हँडल चेंज करायचं आहे, तर अं, त्यांच्याकडे हँडल अवेलेबल नव्हता. तर त्यांनी बाकी ठिकाणी पण ट्राय केलं, चेक केलं की अवेलेबल आहे का नाही, होतं पण स्टोअर बंद आहेत, कारण की संडे होते त्यामुळे स्टोअर बंद होते. तर आज तर अवेलेबल आहे, आज सोमवार आहे आणि आज त्यांना भेटलं आहे, आज घेऊन आले. आता जाऊन काम चालू केलेलं आहे गाडीचं. बघूया आतमध्ये जाऊन पण आपण चेक करूया. आपण तर फक्त हँडल चेंज करणार आहे, बाकी तर गाडीमध्ये एवढा काय मेजर इश्यू वाटला नाही, फक्त हँडल बेंड झाला आहे आणि फुटरेस्ट पण बेंड झालेला आहे जो स्टँड होता, पण त्याला आपण ट्राय करणार, चेंज नाही करायचं, त्याला थोडंसं परत सरळ करायचं ट्राय करतोय. तर आता तुम्हाला जाऊन बाईक दाखवतो, चला. तर हाच हँडल आपण आपल्या गाडीला नवीन बसवणार आहे. तर सध्या तर.
मित्रांनो, आता हँडल काढला आहे, तुम्ही बघू शकता. आता हातात पकडलाय, तुम्हाला कळतं बघा. लेफ्ट साईडने किती वाकलाय बघा. एक मिनिट, तुम्हाला नीट दाखवतो. लेफ्ट साईडने बघा किती वाकला हँडल. तर फायनली आपल्या गाडीचं काम उरकून आपण गाडीला बाहेर आणलेलं आहे. हँडल वगैरे चेंज झालेला आहे. जे फायरिंगचा इश्यू मला जरा वाटत होता ना, तर मी चेक केलं तर सायलेन्सरचा जे नट होता तो थोडासा लूज होता. अभी नहीं आ रहा है आवाज़ ना इतना? साइलेंसर का नट लूज था इसलिए आ रहा था ना वो।
हाँ,
वो कैसे किसने ठोका इसके वजह से वो लूज हुआ गया ऐसे ही?
वो नहीं जाना।
ओके ठीक है, चलेगा. बाकी जे फुट रेस्टला थोडं बाहेर काढायचा ट्राय केला आम्ही, टाईट केला आहे नट त्याचा जो लूज झालता. बाकी आता तो एक टेस्ट ड्राईव्ह घेऊन येतोय, बाकी काय इश्यू वाटतोय का बघायला. तर मित्रांनो, आता बघा गाडी तर आपली रेडी झालेली आहे, हँडल वगैरे चेंज केलं आहे. तर आता मी हेल्मेट आणला नाही, तर हेल्मेटलाच कॅमेरा लावून गेलो असतो रिटर्न. आणि फुट रेस्ट तर ठीक आहे, अजून थोडा बेंड आहे पण चालून जाईल. आता तर पहिलं आपण घरी जाऊ, तुम्हाला बिल्डिंग खाली जाऊन बाकीच्या डिटेल्स सांगतो. तर मित्रांनो, आता मी तर घरी येऊन पहिलं जेवून घेतलं. दुपारच्या तीन वाजलेल्या, त्यामुळे आधीच भूक लागलेली. आणि मी कसं सेंटरवरून डायरेक्ट कामावर गेलो, त्यामुळे मला जेवायला पण टाईम नाही भेटला. तर येऊन पहिलं जेवलो आणि आपली गाडी तर आता चला काम तर झालेलं आहे, पण बघायला गेलं ना आपलं नुकसान तरी बरंच झालेलं आहे. आपलं जे नकलगार्ड होतं <clears throat> ते पण साडेसातशेवालं होतं, जे होल्डर होता साडेआठशेच्या आसपास होता. तर बघायला गेलं तर एक पंधराशे सोळाशेच्या आसपास आपलं आता नुकसान झालेलं आहे. प्लस आता जे आपण साडेसातशेच, ठीक आहे चला साडेसातशेच खर्च झाला गाडीवर, पण बोलताना खूप म्हणजे मूड ऑफ झाला होता माझा आणि खूप जपत होतो गाडीला. तर जप जेव्हा जपतो एखाद्या वस्तूला नाही अशा गोष्टी होतात अनएक्सेप्टेड, ते चांगलं नाही वाटत. तर आत्ता तरी बघा मी याच्यावर तर आता सध्या तरी काही काम करणार नाही. आता परत नकल गार्ड लावायचं आहे हाय डोक्यात, पण आता आता सध्या तर मी काय करणार नाही, कारण की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मेजर अपडेट भेटणार आहे माझ्याबद्दलचा. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. तर आपण या गाडीवर का खर्च करणार नाही. आणि तसा मूड ऑफ पण भरपूर झाला होता माझा दोन दिवस, पण ठीक आहे चला आता मी काय जास्त मूड ऑफ करून घेत नाही आहे. ठीक आहे चला, झालेल्या गोष्टी सोडून देतो, नशिबात आहेत म्हणून चला चालले. कारण की हे आधी पण झालेलं आहे माझ्यासोबत, डॉमिनोर होते, डॉमिनोसोबत पण तीन चार वेळा झालेलं, त्यामुळं थोडंसं मनाला लागलं. पण ठीक आहे चला, हे पण आपण let go करून टाकू या गोष्टी पण. तर आता तर गाडी आपण आणली बनवून, काय हरकत नाही. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन अनुभव घेऊन, तोपर्यंत स्वतःवर काम करत राहा, आतून बदलायची आणि बाहेरून जगायची. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.